अर्जुन सायलीची ऑनस्क्रीन जोडी सर्वांनाच आवडते. मालिका सुरू झाल्यापासून या जोडीचा एक वेगळा चाहता वर्ग निर्माण झाला आहे. पण तुम्ही अर्जुनच्या खऱ्या आयुष्यातील सायलीला पाहिलेत का? अभिनेता मूळ गुजराती कुटुंबातील असून त्याची पत्नी श्रद्धा ही मराठी कुटुंबातील आहे. श्रद्धाने अलीकडे स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्याला उपस्थिती लावली होती. श्रद्धाने पती अमित भानुशालीला त्याच्या वाढदिवसाच्या निमित्त खास गिफ्ट दिलं आहे. नवीन बुलेट घेतल्याची आनंदाची बातमी अमितने यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून चाहत्यांना दिली आहे. अभिनेत्याचा लेक रुदान आणि त्याची पत्नी श्रद्धा आणि आई या तिघांनी मिळून अमितला हे वाढदिवसाचं खास गिफ्ट दिलं आहे. या व्हिडिओमध्ये अमित भानुशाली आणि त्याच्या लेकाने पिवळ्या रंगाचा जॅकेट घालून ट्विनिंग केल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेत्याने नवीन बाईक घेतल्याची आनंदाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर करताच प्रेक्षकांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. अमितच्या व्हिडिओवर कमेंट्स करत चाहत्यांनी भानुशाली कुटुंबियांचं भरभरून कौतुक केलं आहे. तर अभिनेता अमित भानुशालीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.